दिवाळी सुट्ट्यांचा समारोप झाला आणि आता चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू झालाय. यामुळं आज रविवारी आशियाई महामार्गावर वाहनांची अक्षरशः तोबा गर्दी पाहायला मिळाली. मुंबई पुणेहून गावाकडे आलेले हजारो चाकरमानी आता परतीच्या मार्गावर आहेत. सकाळपासूनच कराड ते सातारा दरम्यानच्या हायवेवर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. रुंदीकरणाचं अपूर्ण असलेलं काम व त्या ठिकाणी डायव्हर्शन असलेल्या भागात वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी वाहनधारकांना तासनतास अडकून राहावं लागलं, तर टोल नाक्यावरही प्रचंड वाहतुकीचा ताण जाणवून आला. सकाळपासूनच कोल्हापूरकडून पुणे मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढत गेली. दुपारनंतर ही परिस्थिती आणखीन बिकट होणार आहे. महामार्गावर चक्क कोंडीची स्थिती निर्माण झाली. प्रवाशांना दुप्पट वेळ लागल्यानं सर्वत्र त्रस्त वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासन आणि महामार्ग प्राधिकरणाकडून वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे. Pravin Kamble, Om T V news, Karad.